आता फक्त पाणी बंद केलं आहे, यापुढे दाण्यालाही तरसाल, नवनीत राणांची पाकिस्तानला धमकी. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यामुळे अशांतता निर्माण झाली आहे. काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये हिंदू पर्यटकांना लक्ष्य करण्यात आले. या भ्याड हल्ल्यात सत्तावीस निष्पाप लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे. भारताकडून यानंतर कडक पावले उचलण्यात आली आहेत. भारताकडून सिंधू जल देखील कराराला स्थगिती देण्यात आलेली आहे. तसेच भारतात असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांनी तातडीनं देश सोडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. ना दरम्यान या पहलगाम दहशतवादी हल्ल्याबाबत माजी खासदार नवनीत राणा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला करून सत्तावीस पर्यटकांना ठार केलं आहे. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन करण्यात आलं आहे. तसेच तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील यावरून आवाज उठवण्यात आला आहे. आज दिनांक आज दिनांक पंचवीस रोजी अमरावतीमध्ये देखील राजापेठ चौकामध्ये श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. ही श्रद्धांजली सभा भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी आयोजित केली होती आणि यावेळेस त्यांनी पहलगाम हल्ल्यावरून जोरदार निशाणा लगावला आहे. तसेच अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी पाकिस्तानला धमकी दिली आहे की नवनीत राणा या सभेमध्ये म्हणाले आहेत की पाकिस्तानचे आता फक्त पाणी बंद केलेलं आहे, येणाऱ्या काळात तुम्ही दाण्या दाण्याला तरसाल. तसंच एका खुणाचा बदला दहाने घेऊ, दहा खुणांचा बदला हजारोने घेऊ. आम्ही पहिलेही भीत नव्हतो आणि आताही भीत नाही. फक्त तुम्ही भीती निर्माण करण्यासाठी भारतात आले, आम्ही तुम्हाला भीतीने खतम करायला पाकिस्तानात येऊ, असं म्हणत राणा यांनी पाकिस्तानला धमकावलं आहे.
ज्या पद्धतीने या हिंदुस्थानमध्ये जे टेररिस्टच्या माध्यमातून, जे टेररिस्ट फक्त नाव आहे आणि या भारतावर ज्यांचं गेल्या काही वर्षापासून जे डोळा लावून ते लोक आहे, ते असे काही मुस्लिम जे पाकिस्तानचे टेररिस्ट म्हणून आमच्या देशामध्ये आले. जेव्हा सगळे व्हिडिओज ते लहान मुलाचं बाईट पाहून, तू कलमा बोल, कलमा बोल, तू मुसलमान आहे, कपडे काढेपर्यंत त्यांनी परीक्षा घेतली आणि जेव्हा त्यांनी म्हटलं की मी हिंदू आहे आणि त्यांना झिरो पॉईंटवर त्यांना गोली झाडण्यात आल्या. बायकांचे समोर, लाईफ पार्टनर समोर एक नवऱ्याला कसे मारण्यात आले आणि ती बायकोनी जेव्हा म्हटलं की मेरे आदमी को मारा, मुझे भी मारो, तब उन्होंने बोला की जाऊन तुमच्या मोदीला सांगा म्हणते. मला वाटते की हा क्रूर पद्धतीचं आज सगळे माध्यमाचे जेव्हा मी न्यूज चॅनलवर बहस पाहत आहे तर बरेचसे पत्रकार पाकिस्तानवरनं बोलतात आहे कि तुम आके तो देखो, तुम्हारे स्वागत के लिए हम खड़े हैं. और उनको एक चीज़ बताना चाहूँगी एक बार तुम घुस गए, तुम हमें क्या निमंत्रण दोगे? तुम्हारी आंख सिर्फ हिंदुस्तान पे रख के देखना, तुम्हारी आंख निकालने का काम हमारे देश के प्रधानमंत्री करेंगे. अभी सिर्फ पानी बंद किया है, आने वाले समय में तुम दाने दाने के लिए पाकिस्तान के जो भी टेररिस्ट और मुसलमानों ने जिस तरीके से हमारे हिंदुस्तानियों पे ज्या पद्धतीने तुम्ही हल्ला करण्यात आलाय, एक एक का बदला गिन गिन के बदला लिया जाएगा. सिर्फ पानी बंद किया है हिंदुस्तान ने, तो आने वाले समय में तुम्हारी औकात तुम्हें स्पष्ट दिखाई देगी. आणि त्याच्यानंतर आज ज्या पद्धतीने मोदीजींनी आमच्यासारखे लोकांना हिंमत दिली आहे की डरना नहीं, हमें लड़ना है, डरना नहीं है. नाईन्टीन सिक्स्टीचं करारसुद्धा आपण रद्द केला आणि पाणी बंद केला. आणि आने वाले समय में, मैंने तो पहले भी कहा है, एक खून का बदला दस से लेंगे और दस खून का बदला हजारों से लेंगे. हम पहले भी डरते नहीं थे, आज भी डरते नहीं है और आने वाले समय में भी ये हिंदुस्तान में रहने वाला कोई भी नागरिक ये आपसे डरेगा नहीं. आप सिर्फ खौफ पैदा करने के लिए हिंदुस्तान में आए, हम तुम्हें खौफ से ख़त्म करने के लिए पाकिस्तान आएंगे, याद रखना.
Bureau report, S B N Marathi, Amravati.